89 सुटला माळशिरसकरांच्या मैदानातला. 9 गाड्या पळतायत, 9 गाड्या पळतात आणि 9 गाड्या लढत चलवले. कोण होतो 89 वा बैलगाडी मालक गटपास वाटचाल सेमीकडं. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली. मूर्ती लहान कीर्ती महान असलेला हा तिघांचा छोट्या छोट्याचा साज. बैल पण छोटीशी आणि ड्रायव्हर सुद्धा छोटा. गाडी क्रमांक 89चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर रवलेली गाडी श्रीनाथ मजगाव प्रसन्न सोहम जगदीप बापू शिंदे उरुळी देवाची बापू आंबेडकर वडकी पुणे व श्री गणेश प्रसन्न प्रियांका आनंद तारेकर या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या छोट्या ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर असा साज सेमीसाठी पात्र.
चेतन ड्रायव्हर कारुणकर आपण या ठिकाणी 98 मध्ये पैलवान योगेश बुवा शिंदे यांची गाडी हाणायला जायचं आहे.